बारामतीमध्ये शरद पवारांनी टाकला मोठा डाव, एका भेटीत संपवला 40 वर्षांचा संघर्ष. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभेसाठी पवार विरुद्ध पवार अशी लढत आता होणारच हे अगदी अटळ आहे. sharad pawar यांनी आपला पहिला उमेदवार देखील घोषित करून टाकला आहे. बारामतीमधून सुप्रिया सुळे या उमेदवार असतील असं आता sharad pawar यांनी अधिकृतपणे जाहीर केलेलं आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशीच लढत होणार हे आधीच स्पष्ट झालेलं होतं आणि आता ही लढाई देखील सुरू झालेली आहे. राज्यात 48 जागावर निवडणूक होणार असली तरी बारामतीची निवडणूक ही केंद्रस्थानी असून इथल्या प्रत्येक घडामोडीकडे राज्यातील जनतेचे लक्ष लागलेले आहे. बारामतीत राष्ट्रवादीचे दोन्ही गट सक्रिय झाले आहेत. अजित पवारांनी आणि सुप्रिया सुळे यांनी आपल्या प्रचाराचा धडाका आधीच सुरू केलेला आहे आणि लोकात देखील या निवडणुकीबाबत चर्चा सुरू आहे, अंदाज बांधणं सुरू आहे. सुप्रिया सुळे यांच्यासाठी sharad pawar यांनी आपले एक एक डाव टाकत मैदान जिंकण्याची तयारी सुरू केली आहे. जुने सहकारी आणि विरोधकी जवळ करण्याचं काम सध्या sharad pawar करीत आहेत. आता शरद पवारांनी आणखी एक डाव टाकला आहे. sharad pawar यांनी काँग्रेसचे नेते अनंतराव थोपटे यांच्या भोरमधील त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. थोपटे यांच्यासोबत गेल्या 40 वर्षापासून असलेला संघर्ष मिटवण्यासाठी भोरमध्ये जाणीवपूर्वक पहिल्या सभेचं आयोजन करण्यात आलं. बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या भोर विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला sharad pawar, बाळासाहेब थोरात आणि संजय राऊत हे महाविकास आघाडीतील नेते देखील उपस्थित होते. काँग्रेसचे भोरचे आमदार संग्राम थोपटे यांच्या पुढाकारातून या सभेचे आयोजन करण्यात आले होते. 40 वर्षांच्या संघर्षावर पडदा टाकण्याचा प्रयत्न sharad pawar यांनी केला आहे. भोरमधील सभेआधी sharad pawar यांनी आमदार संग्राम थोपटे यांचे वडील आणि माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. sharad pawar आणि अनंतराव थोपटे यांच्यामध्ये गेल्या 40 वर्षापासून राजकीय संघर्ष होत आला आहे. दोन्ही नेते काँग्रेस पक्षात असताना एकमेकांचे प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर हा राजकीय संघर्ष अनंतराव थोपटे यांचे पुत्र संग्राम थोपटे आणि ajit pawar यांच्यामध्ये देखील पुढे पाहायला मिळत राहिला.
sharad pawar यांच्याकडून भोरची जाणीवपूर्वक निवड करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं आव्हान आहे आणि हेच आव्हान लक्षात घेत sharad pawar यांच्याकडून अनंतराव थोपटे यांच्यासोबत असलेल्या जुन्या संघर्षाच्या इतिहासाला पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न या भेटीच्या माध्यमातून करण्यात आला. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील पहिल्या सभेसाठी भोरची जाणीवपूर्वक निवड केल्याचं मानलं जाऊ लागलं आहे. बारामती मतदारसंघात लोकांचा कल sharad pawar यांच्या बाजूने दिसत असतानाच पवारांनी टाकलेले एक एक डाव सुनेत्रा पवार आणि ajit pawar यांच्या अडचणी वाढविणारे ठरू लागले आहेत. बारामती मतदारसंघातील सध्याची गणित लक्षात घेता भोरच्या संग्राम थोपटे यांची मतं निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. यामुळेच काही दिवसापूर्वी सुनेत्रा पवार यांनीही अनंतराव थोपटे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती, त्यांच्या तब्येतीची विचारपूस देखील केली होती. त्यानंतर आता स्वतः शरद पवारांनी सूत्र हातात घेतली आणि थोपटे पवार हा संघर्ष मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे येत्या निवडणुकीत सुनेत्रा पवारांना एकूण परिस्थिती जड जाण्याची शक्यता आत्तापासूनच वर्तवली जाऊ लागली आहे. sharad pawar टाकत असलेल्या एक एक डावाबद्दल तुम्हाला काय वाटतं, कृपया कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.